नमस्कार, तर आज आपण upvasachi amboli आणि त्याचसोबत खाण्यासाठी मस्त हिरवी चटकदार चटणी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी भगर घेतलेला आहे, ज्याला बऱ्याच ठिकाणी वरई असं देखील म्हटलं जातं. तर आपल्याला भगर स्वच्छ निवडून वगैरे घ्यायची आहे इथे. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 वेळेस आपल्याला भगर आणि साबुदाणा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी भगर आणि साबुदाणा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपण साधारण 4 ते 5 तासांसाठी याला असंच भिजत ठेवणार आहोत. तर इथे मी भगर आणि साबुदाणा 5 तासांसाठी भिजत ठेवलेला होता. साबुदाणा आणि भगर आपला अगदी व्यवस्थित असं भिजलेला आहे. साबुदाणा तुम्ही बघू शकता हातावर दाबल्यानंतर लगेच मॅश होतोय. तर आता यातलं एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते सर्व काढून टाकू आणि एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी साबुदाणा आणि भगर काढून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये फक्त 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि झाकण लावून एकदम बारीक याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी साबुदाणा आणि भगर मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. अजिबात जाडसर किंवा रवळ याला ठेवायचं नाही आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला बारीक हे वाटून घ्यायचं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. यापेक्षा जास्त घट्ट किंवा पातळ देखील हे बॅटर बनवायचं नाही आहे. अशाच पद्धतीचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एखाद्या मिनिटांसाठी चमच्याने एकाच डिरेक्शनमध्ये हे बॅटर आपल्याला छान व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर फर्मेंट व्हायला छान अशी मदत होते. तर त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 10 ते 12 तासांसाठी आपल्याला हे बॅटर असंच फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर 10 ते 12 तास मी हे बॅटर छान असं फर्मेंट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅटर हलकंसं इथे फुललेलं आहे. हे बघा, amboli छान जाळीदार होण्यासाठी बॅटर अगदी व्यवस्थित असं आपलं फर्मेंट झालं पाहिजे, तरच amboli छान जाळीदार होते, नाहीतर मग व्यवस्थित amboli तयार होणार नाही. तर पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता यामध्ये पाणी वगैरे घालण्याची गरज नाही, याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला ही upvasachi amboli लगेच बनवायची असेल तर अर्थातच तुम्हाला यामध्ये थोडासा सोडा वापरावा लागेल. तुम्ही इथे बघू शकता मस्त छोटे छोटे असे बबल्स आलेले आहे पिठाला, म्हणजे छान पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. तर amboli बनवण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. चमचाभर यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि टिश्यू पेपरने आपल्याला सर्व तव्याला तेल व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे.
त्यानंतर एक पळी मी यावर बॅटर घातलेलं आहे आणि हलकंसं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. ही आपण इथे amboli बनवतोय त्यामुळे amboli थोडीशी जाडसरच असते. तर हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता यावर झाकण ठेवून एक साईड छान व्यवस्थित असं आपण हिला भाजून घेणार आहोत. तर इथे एक साईड amboli व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. हलकंसं साईडने याला तूप लावून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता. वरच्या साईडने सुद्धा इथे मी थोडंसं याला तूप लावून घेते. तर तुम्ही दोन्ही साईडने सुद्धा ही amboli भाजून घेऊ शकता. चला तर मग इथे आपली amboli बनवून तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये मी ही काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेला तयार करून घेते. तर आंबोळीसोबत आपण मस्त चटपटीत अशी चटणी देखील पाहणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक छोटी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. हे थोडंसं ओलसरच खोबरं आहे. इथे तुम्ही ओला खोबरं वापरू शकता किंवा सुकं खोबरं इथे वापरलं तरी चालेल. 2 चमचे यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर थोडीशी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे साखर घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आपली मस्त चटपटीत आणि चटकदार अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ही amboli घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.